नागपूरमध्ये पिवळी आणि काळी मारबतची मोठी परंपरा आहे. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी याची मोठी मिरवणूक निघत असते. यासाठी प्रचंड गर्दी पाहण्यासाठी आहे. पिवळ्या मारबतीचं काम मोठ्या प्रमाणात बनवण्याचं चालू आहे. कुठपर्यंत आली पिवळ्या मारबतीचं काम, पहा ही बातमी.
नमस्कार, मी सविता कुलकर्णी. आपण मला बघता आहे जे पिवळे मारबती आहे इथे जो आहे तराणे परिवार इथे पाहत असतो आणि आज जे आहे आता सध्या पिवळ्या मारबतीचं काम जे आहे सुरू केलेलं आहे आणि गेल्या तीन महिन्यापासून पिवळ्या मारबतीचं काम हे जोमाने सुरू आहे आणि येत्या सत्तावीस तारखेपासून पिवळ्या मारबतीची स्थापना पण होणार आहे. या अनुषंगाने जो जागृती मारबत आहे या पिवळ्या मारबतीला देवीचं रूप असं मानलं जातं, लक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्या अनुषंगाने एकशे पंचेचाळीस वर्ष पिवळ्या मारबतीचं सुद्धा आहे, ज्या अनुषंगाने काळ्या मारबतीचं सुद्धा एकशे पंचेचाळीसावं वर्ष आहे आणि या दोन्ही मारबती एकत्र येऊन याचा मोठ्या प्रमाणामध्ये जुलूस निघतो आणि हा महाराष्ट्रामध्ये एकमेव असं स्थान आहे की नागपुरातल्या या एशिया खंडातून फक्त इतवारी या भागातूनच या मारबती निघतात आणि ही परंपरा फार जुनी आहे आणि आता या मारबतींना एकशे पंचेचाळीस वर्ष पण सुरू होत आहे आणि या अनुषंगाने जो उत्साह आहे हा नागपूरकरांचा पोळ्याच्या सणाला लहान बैल पोळा जेव्हा असतो त्या वेळेस ही जे मारबत आहे ही काढण्यात येते आणि हिची मिरवणूक सगळ्याकडे म्हणजे सगळ्या परिसरामध्ये फिरवण्यात येते आणि हे देवीचं रूप असल्यामुळे या लक्ष्मीरूपी ज्या आहे त्या पिवळ्या मारबत यांना जे आहे ओटी पण भरलं जातं आणि नऊ दिवस नवरात्रासारखं या पिवळ्या मारबतीचं आणि काळ्या मारबतीची सुद्धा पूजा केली जाते, ओटी भरल्या जाते आणि देवीला जी मान्यता असेल ते पण मागितलं जातं आणि हे पण म्हटलं जातं की ज्या पद्धतीने जर आपण या पिवळ्या मारबतीला जे देवीचं रूप आहे, लक्ष्मी रूपी आहे, त्यांना जर आपण आपली मान्यता जर मागितली तर ती पूर्ण होते असंही म्हटलं जातं. आणि काळ्या मारबतीला जे रूप आहे ते जरी पुतना मारबत जरी असेल तरी सुद्धा त्या मारबतीला सुद्धा एक महाकालीचं रूप अशा पद्धतीने दिले गेलं आहे. त्या काळ्या मारबतीचं सुद्धा जे आहे ते नवरात्र रूपी जे काळी मारबत आहे तिची सुद्धा नऊ दिवस पूजा केली जाते, ओटी भरल्या जाते आणि काळा मारबतीला सुद्धा जे म्हणजे मन्नत आहे ते मागितले जाते आणि जे छोटे मुलं असतात त्यांना सुद्धा मारबतीच्या ओटीमध्ये दिला जातं की जेणेकरून काळ्या मारबती आणि पिवळ्या मारबतीचा आशीर्वाद त्यांच्या मुलांना प्राप्त होतो आणि तो आशीर्वाद घेऊनच त्या मुलांचं जे काही इडापिडा घेऊन जागे मारबत ज्या पद्धतीने स्लोगन म्हटलं जातं तर इडापिडा घेऊन जागे मारबतचा अर्थ असा आहे की जे काही आपल्या मागची दारिद्र्यता असेल किंवा काही इडापिडा जे असेल म्हणजे जे काही संकट असतील ते आमचे ते दूर कर, असंही पिवळ्या मारबतीला म्हटलं जातं. काळ्या मारबतीला सुद्धा हा स्लोगन इडापिडा घेऊन जागे मारबत अशा पद्धतीने हा जल्लोष आहे आणि जयघोष आहे तो संपूर्ण वार्डातच नव्हे तर अख्ख्या मार्केटमध्ये पोळ्याच्या लहान तान्हा पोळ्याच्या दिवशी या जयघोषने संपूर्ण वातावरण एकदम सुरेख आणि असं दुमदुमतं वातावरण जे आहे इडापिडा घेऊन जागे मारबतच्या जयघोषाने हे वातावरण एकदम प्रफुल्लित होतं आणि असं सुंदर वातावरणात ह्या मारबती निघतात. आणि पिवळी मारबत आणि काळी मारबत भारत माता चौक इतवारी या ठिकाणी या दोघांचा मिलाप होतो आणि मिलाप झाल्याच्या नंतर त्यांचा जो सत्कार आहे, जो जय जयकार आहे तो झाल्यानंतर पिवळ्या मारबती.